RPI Athawale पक्षाची स्पष्ट भूमिका. खोपोली निवडणुकीत मित्रपक्षाने मागण्या मान्य न झाल्यास वेगळा निर्णय घेऊ. खोपोली RPI पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रायगड जिल्ह्यासह खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीबाबत RPI Athawale पक्षाने आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. खोपोली प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्वसाधारण जागा व प्रभाग क्रमांक 2, 3, 5 या अनुसूचित जातीचे आरक्षण पडलेल्या तीन जागांवर निवडणूक लढवणार असून मित्रपक्षाने सदरील मागण्या मान्य न केल्यास निवडणुकीत वेगळी भूमिका घेणार जाईल, अशी पत्रकार परिषदेत RPI पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांची प्रतिक्रिया दिली आहे. सदरील पत्रकार परिषदेत रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, खोपोली युवक अध्यक्ष रुपेश रुपवते उपस्थित होते.
खोपोली शहर आयोजित आजच्या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी इथे उपस्थित आहात. सर्वांचं प्रथम स्वागत. आज या ठिकाणी आपणा सगळ्यांना बोलवण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की होऊ घातलेल्या ज्या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत, त्यांचं आरक्षण, प्रभागवाईज आरक्षण काल जाहीर झालेलं आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये. तसंच त्याच्या 2 दिवस अगोदर नगराध्यक्षपदाचे जे आरक्षण आहे ते देखील जाहीर झालेले आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना यासाठी बोलवण्यात आलेलं आहे की आमची जी भूमिका आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने <clears throat> निवडणुकीला सामोरं जात असताना RPIची युती जी नैसर्गिक युती आहे ती भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत असताना आमच्यासोबत दुसरे मित्रपक्ष आहेत, शिवसेना शिंदेगट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांचं, असे चार पक्षाची ही युती आमची युतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना मागे लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि ज्या निवडणुका ज्या काही रखडलेल्या होत्या ओबीसी आरक्षणाच्या कारणास्तव म्हणा, कोरोनाच्या काळानंतर पण या निवडणुका झाल्या नाही, या सर्व कारणास्तव ज्या रखडलेल्या निवडणुका आहेत त्या आता होऊ घातलेल्या आहेत. मग नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नंतर महानगरपालिका अशा पद्धतीने या सर्व निवडणुका होणार आहेत. आणि ज्या दोन निवडणुका पार पाडल्यानंतर खऱ्या अर्थाने या सर्व निवडणुकांना आता सामोरे जात असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की आम्ही युतीमध्ये ज्या तीन पक्षांच्या सोबत आहोत, भाजप, सेना आणि राष्ट्रवादी, या तिन्ही पक्षांना आम्ही लोकसभेला आणि विधानसभेला भरघोस मतांनी त्यांना मदत करून युती धर्म पाळलेला आहे आणि या देशामध्ये लोकनेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आलं, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि हे दोन्ही ठिकाणी सत्ता येत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो मतदार आहे तो प्रामुख्याने महायुतीच्या सोबत राहिला आणि हे दोन्ही ठिकाणचे यश संपादन झालेलं आहे. आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या असतात. जसं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाजप, सेना, राष्ट्रवादी, RPIची युती आहे, तशी सेना, तशी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा सेना पक्ष यांच्या देखील महाविकास आघाडी त्यांच्या पण युती आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर प्रत्येक पक्ष आपापल्या भूमिका आपल्या प्रसार माध्यमासमोर स्पष्ट करायला लागलेल्या आहेत. मग युती कोणाशी होणार, युती कोणाशी करणार, कसं करणार, या सगळ्या भूमिका ज्या स्पष्ट होत आहेत त्या होत असताना काही बलाढ्य पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याचं देखील संकेत देत असतात. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका आपल्या समोर येणं गरजेचं असल्या कारणाने खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की लोकसभेला, विधानसभेला आम्ही महायुतीच्या आमच्या मित्रपक्षांच्या सोबत काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांना सत्तेत निवडून आणलेलं आहे. तर तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षांनी, आमच्या मित्रपक्षांनी आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार इच्छुक आहेत, जे जे वार्ड आमच्या कार्यकर्त्यांनी पक्षबांधणी केलेली आहे आणि जिथे जिथे आम्ही निवडणूक लढणार आहोत त्या त्या ठिकाणचे आमची उमेदवारी आम्हाला या मित्रपक्षांनी त्या त्या ठिकाणी सोडायची आहे आणि आम्हाला तिथे सहकार्य करून आमचे देखील लोकप्रतिनिधी नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये पाठवण्यासाठी मदत करायची, कारण जी मदत आम्ही त्यांना केलेली आहे तीच मदत आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि त्याच अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. खोपोली असेल, कर्जत असेल, अलिबाग असेल, माथेरान असेल, महाड असेल, सुधागड असेल, ज्या ज्या ठिकाणच्या सर्व निवडणुका आता लागलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणी त्या त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील त्यांना त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होऊन, म्हणजे युती होऊन त्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून यायला येणं गरजेचं आहे आणि यावेत या दृष्टिकोनातून आमच्या सगळे प्रयत्न चालू आहेत आणि तेच मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.